नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण रक्षाबंधनासाठी एक आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. कारण आजपासून नमो शेतकरी योजनेचे वितरण केलं जात आहे. राज्यातील सर्व शेतकरी खुश झाले. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. नमो योजनेचा देखील 7वा हप्ता आज काही वेळात या ठिकाणी वितरित होणार आहे. नमो शेतकरी योजनेचे पीएम किसान हप्त्याबरोबरच म्हणजे दोन्ही मिळून 4000 रुपये जमा होणार होते, परंतु राज्य शासनाकडे निधीच उपलब्ध नव्हता, त्यामुळे आता थोडा उशीर झाला आहे. परंतु आजच त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, ज्याप्रमाणे पीएम किसानचे 2000 रुपये जमा झाले, तसेच नमो योजनेचे देखील 2000 रुपये आज बँक खात्यात जमा होणार आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी तातडीने केंद्र शासनाकडून हा निधी मागवला आहे आणि आज राज्यातील 20 जिल्ह्यांमध्ये या योजनेचे वितरण होणार आहे. अगदी काही वेळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जसे पीएम किसानचे 2000 रुपये जमा झाले, तसेच नमो योजनेचे 7व्या हप्त्याचे 2000 रुपये आज काही वेळामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि जर तुम्ही शेतकरी असाल आणि पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचा लाभ घेतला असाल, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये देखील तुमच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहेत. त्यामुळे राज्यातील शेतकरी आज डबल खुश होणार आहे. नुकतंच पीएम किसान योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळाले आणि त्यामुळे सर्व शेतकरी खुश आहेत. ही आनंदाची बातमी असतानाच आता दुसरी एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आली, ती म्हणजे राज्य सरकारचे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये राज्यातील या 20 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्यात येणार आहेत. आताच राज्य सरकारची बैठक झाली आहे, त्यामध्ये सर्वात मोठा निर्णय घेण्यात आला आहे. तर केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा 2000 रुपये दिले, पण राज्य सरकारने अजून त्या ठिकाणी 2000 रुपये सोडले नाहीत. त्यामुळे शेतकरी वर्ग बोलू लागला आहे, केंद्राने 2000 मिळाले पण राज्य सरकार 2000 रुपये कधी देणार? यामुळे राज्य सरकारने तातडीने केंद्राकडून निधी मागवला आणि तातडीने आज काही वेळामध्ये या 20 जिल्ह्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वतीने आता तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये या ठिकाणी सोडण्यात येणार आहेत. त्यामुळे या 20 जिल्ह्यामध्ये जे शेतकरी राहतात त्यांच्यासाठी एक मोठी खुशखबर आलेली आहे. आता पहा शेतकरी मित्रांनो, जसं नरेंद्र मोदी यांनी पीएम किसानचा 20वा हप्ता सोडला, तसेच नमो योजनेचा हप्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आता नवीन बनलेले कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांच्या हस्ते या नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा दिला आहे आणि आता त्या ठिकाणी दत्ताभाऊ भरणे हे या ठिकाणी कृषी मंत्री बनले आहेत. त्यामुळे तात्काळ निर्णय झाला आहे. तुम्हाला हे पैसे या ठिकाणी एकत्रित मिळणार होते, परंतु राज्य सरकारची काही अडचण होती. राज्य सरकारचे नियम वेगळे आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहणार आहोत ज्या बँकेच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत त्या बँका कोणत्या आहेत, त्यामध्ये तुमची बँक आहे का चेक करायचं आहे. बघा, आता या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलं आहे, तुमची बँक HDFC bank असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचा हप्ता येणार आहे. त्यानंतर पुढची बँक आहे बघा कोटक महिंद्रा बँक, ह्या बँकेत तुमचं खातं असेल तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती सर्वात पहिल्यांदा पैसे येणार आहेत, कारण या खाजगी आहेत परंतु खूप मोठ्या बँक आहेत. त्यानंतर ICICI bank. त्यानंतर पहा शेतकरी मित्रांनो, पुढची बँक सांगण्यात आली आहे कॅनरा बँक. ज्या शेतकऱ्यांचं कॅनरा बँकेत खातं आहे त्यांना सुद्धा आज Namo shetkari योजनेचे पैसे येणार आहेत. त्यानंतर बघा, पुढची बँक सांगण्यात आली आहे युनियन बँक. शेतकऱ्यांचे खाते युनियन बँकमध्ये आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील Namo shetkari योजनेचे 2000 रुपये आज सोडण्यात येणार आहेत. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे येस बँक. त्यानंतर पुढची सांगण्यात आलेली आहे सर्वात मोठी सरकारचं नियंत्रण असलेली बँक, पोस्ट बँक. आता ज्या शेतकऱ्यांच्या पोस्टात खातं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी eKYC केली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये आज जमा होणार आहेत. बघा, यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. त्यानंतर पुढची बँक महाराष्ट्र बँक. जसं PM किसानचे पैसे जमा झाल्याचा तुम्हाला मेसेज आला, तसंच आता Namo shetkari योजनेचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज सुद्धा तुम्हाला आज येणार आहे. त्यानंतर पुढची बँक आहे बँक ऑफ इंडिया. या बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला राज्य सरकारच्या माध्यमातून 2000 रुपये आज मिळणार आहेत.